दिवस 387. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 12वा भक्तियोग ओवी 191 पासून. आपणची विश्व जाहला तरी भेदभावो सहजची गेला, म्हणून द्वेषु ठेला जया पुरुषा. आपणच विश्व आहोत अशी समजूत बनलेली असल्यामुळे त्याचा भेदभाव अनायासेच नाहीसा झालेला असतो. म्हणून ज्या पुरुषाच्या ठिकाणी द्वेषबुद्धी राहिलेली नसते. पै आपुले जे साचे ते कल्पांती हिनवचे, हे जाणो निगताचे न शोची जो. आपले जे खरे त्रिकालाबाधित आत्मस्वरूप आहे ते कल्पाच्या अंताच्या वेळी देखील आपल्यापासून जात नाही, हे जाणून जो गेल्याचा शोक करीत नाही.
आणि जया परवते काही नाही, ते आपण पेची आपुल्या ठाई, जाहला या लागी जो काही आकांक्षिना.
आणि ज्याच्या पलीकडे काही नाही असे जे ब्रह्म ते तो पुरुष आपण आपल्या ठिकाणी झाल्यामुळे कशाचीच इच्छा करत नाही.
वोखटे का गोमटे हे काहींची तया नुमटे, रात्री दिवस न घटे सूर्यासी जेवी.
सूर्याच्या ठिकाणी रात्र व दिवस हे दोन्ही जसे घडत नाही त्याप्रमाणे वाईट व बरे हे त्याला काहीच वाटत नाही.
ऐसा बोधुची केवळू जो होवोनी असे निखळू, त्याहीवरी भजनशिळू माझ्या ठाई.
असा जो केवल अखंड बोधरूप असून त्याशिवाय आणखी जो माझ्या ठिकाणी भजनशील असतो.
तरी तया ऐसे दुसरे आम्हा पढियंते सोयरे, नाही गा साचोकारे तुझी आण.
तरी अरे अर्जुना, त्याच्यासारखे दुसरे आवडते नातलग मनुष्य आम्हाला खरोखर कोणी नाही, हे तुझी शपथ घेऊन सांगतो. श्लोक.
समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समः सङ्गविवर्जितः.
अर्थ, शत्रू व मित्र, मान व अपमान, शीत व उष्ण, सुख व दुःख यांचे ठिकाणी समान असणारा, अंतर्बाह्य संगरहित.
पार्था जयाचिया ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपुमित्रा दोही सरिसा पाडू.
अर्जुना, ज्याच्या ठिकाणी मनाच्या वाकडेपणाची गोष्ट नाही, शत्रू व मित्र या दोघांची ज्याच्या ठिकाणी सारखी योग्यता आहे.
का घरींचिया उजियेडू करावा, पारखिया आंधारू पाडावा, हे नेणेची गा पांडवा दीपू जैसा.
अथवा घरच्या माणसांना तेवढा उजेड पाडावा व परक्या माणसांना अंधार पाडावा, हे जसे दिव्याला माहीत नाही.
जो खांडावया घावो घाली, का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्षू दे जैसा.
जो तोडण्याकरता घाव घालतो किंवा जो लागवड करतो त्या दोघांना वृक्ष जसा सारखी सावली देतो.
ना तरी इक्षुदंडू पाळितया गोडू, गाळितया कडू नोहेची जेवी.
अथवा ज्याप्रमाणे ऊस हा त्याचे पिकास पाणी घालून वाढवणाऱ्यास गोड व चरकात घालून त्याला गाळणारास कडू असा असत नाही. ओवी 201 पासून उद्या. जय जय राम कृष्ण हरी.